तुम्हाला सर्वांना विनंती करतोय, सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब आपल्या आपल्या कार्यालयात गेलेले आहेत. भोसले कुटुंबावर जो अन्याय झाला त्याकरता आपण सर्व भीम सैनिक, रिपब्लिकन सेना आणि अनेक संघटना एकत्र आलो. आत्ताच आमच्या दादाने भाषण केलं, आपल्याला मार्गदर्शन केलंय. मित्रांनो, आपली घटना आपल्या बापाने बनवलेली आहे, त्याचा न्याय साध्या पोलीस पासून त्या डीसीपी एसीपी कमिशनरना पुढे भारताला मिळतोय. तो आपल्याला देणार नाही, यांचा बाप पण देईल आणि यांना फाशीची सजा होईल. फक्त तुम्ही एकत्र राहा मित्रांनो, ही एकजूट ठेवा. आपण कुणाच्या पाठी, या घराण्याबरोबर राहणारा माणूस न्याय मिळवतो आणि तो बाबासाहेबांचा नातू त्यांना न्याय देतो. या भोसले फॅमिलीला शिंदे फडणवीस सरकार त्यांचा बाप देखील न्याय देत. या न्याय करता सरसेनानी आनंदराज आंबेडकर आलेले आहेत. आया बहिणीने सर्वांनी पाहिलं, वीस जण या भडवे लोक एकाला मारू शकतात. अरे याचा एक एक भडवे या ना, तुम्हाला कुणाला पाठवायचे ते पाठवा. वन मॅन शो, आमचा भीम सैनिक लढाई तयार आहे, पण ही भडवागिरी करू नका. अरे भडवे लोक कोणी चार लोक कुणाला मारतात, ही काय भाईगिरी आहे? अरे ही तर तुमची भडवगिरी आहे. आणि मी सांगतोय, या भडव्यांना शासन होणार. या सरकारची चमचेगिरी चालू आहे. शिंदेनी असे भडवे ठेवले, फडणवीसनी असे भडवे सोडलेत आणि राष्ट्रवादीने देखील सोडलेत, ते आपल्यामध्ये पण आहेत. असे भडवे आपल्यामध्ये पण आहेत, त्यांना पण सीधा करा. आता ह्या वेळ आलेली आहे, नाही तर असेच आपल्या टेस्टी. आपण या इलेक्शनच्या टायमाला हे भडवे येतील पुढे, गलीतले कुत्रे, गलीतला भाई मी आणि माझे येतील भडवे घेऊन, त्यांना पहिले ठोका. आज जर ठोकायचं असेल आणि न्याय मिळवता असेल तर बंधूनो, मुंबईला सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांचं नाव घेऊन आम्ही कुठलाही तहसीलदार आम्ही जो असला मामलेदार त्याच्याकडे जाऊन न्याय मागण्याची ताकद फक्त सरसेनानी आंबेडकर आनंदाच आहे. आणि आम्ही आज इथं आलोय, सरकारला माहिती पडलं तो हा पळून गेला, हा चोर का पळून गेला, त्याचा त्याचा पळून का गेला? सरसेनानी आनंदराज आंबेडकर येत आहेत, त्यांना लिहून घेतल्याशिवाय जाणारच नाही साहेब. आणि भोसलेला न्याय हा तुम्ही आम्हीच मिळवून देणार, कारण हे जे बसलेत ना भडवे दलाल करतात, हे पन्नास खोक्याला सब ओके, हे कुठं पण जातात, हे भोके आहेत भोके, हे भोके विकले जातात, पण आंबेडकर घराणं कधीच विकणार नाही. त्याच्याकरता तुम्ही एकसाथ राहा. आज आमच्या बरोबर खाजा मियाँ साहेब आहेत, आमच्याकडे लोखंडे आले आहेत, आमचे भाई आहेत, अनेक कार्यकर्ते येणार आहेत. आम्हाला आज आमचा खासदार नाही, आमदार नाही, कोणी नाही, आम्हाला गरज नाही. आमचा बाळासाहेब आहे, आमचा भीमराव साहेब आहे, आमचा आनंद साहेब आहे. अरे आमच्या बरोबर तीन हिरे आहेत. भडव्यानो, तुमची आम्हाला गरज नाही. आमचं संघटना आमची सेवा करत आणि याकरता मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आणि तुमच्या समोर हरेक टीव्हीवर ऍड येते, हरेक टीव्हीवर सूचना येते, हरेक ठिकाणी मर्डर होतात, पोलीस स्टेशन विकलं जातं. आज सिनियर असेल त्याला पहिला फोन जातो या भडव्यांचा. आम्ही जर एकत्र आलो ना तर त्यांचं देखील उदास काम होतं, परंतु तुम्ही एकत्र राहा.
तो इसके लिए ये सरकार निकम्मी है और ये सरकार ने राजीनामा देना चाहिए. सरकार को इस गद्दी पे बैठने का कोई अधिकार नहीं है. तो इसलिए दोस्तों, ये सरकार निकम्मी है. ये निकम्मी सरकार ने अपने घर पे जाना चाहिए. ये दलितों के ऊपर, मुस्लिमों के ऊपर हमेशा के लिए अन्याय. सर सेनानी आनंदराज आंबेडकर तुम आगे बढ़ो. सर सेनानी आनंदराज आंबेडकर तुम आगे बढ़ो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, सर सेनानी आनंदराज आंबेडकर साहेब आगे बढ़ो. रिपब्लिकन सेनेचा, रिपब्लिकन सेनेचा, सर सेनानी आनंदराज आंबेडकर आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सर सेनानी आनंदराज आंबेडकर आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
रिपब्लिकन सेनेचा, रिपब्लिकन सेनेचा, सर सेनानी आनंदराज आंबेडकर साहब आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सर सेनानी आनंदराज आंबेडकर आप आगे बढ़ो. मी सर्वांना विनंती करतो की सर्वांना खाली बसून घ्यायचे, साहेबांचं आपल्याला ऐकायचंय. साहेब जो आदेश देतील तो आदेश आपल्याला मानायचा आहे. मी विनंती करतो सर्वांना, सर्वांनी शांततेने बसून घ्यायचंय आणि शांततेने गर्दी गडबड न करता साहेबांचं आपल्याला ऐकून घ्यायचंय. आनंदराज आंबेडकर तुम आगे बढ़ो. सर सेनानी आनंदराज आंबेडकर आप आगे बढ़ो. सर सेनानी आनंदराज आंबेडकर आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सर्वांना खाली बसून घ्यायचंय. बाजूला खुर्ची घ्या, खुर्ची. सर्वांना खाली बसून घ्या. समोरच्या लोकांना मराठी कळत नाही का? हिंदीमध्ये बोलू. सब लोग नीचे बैठिए भाई. सर सेनानी आनंदराज आंबेडकर की जो है तो बात सुन लो. डॉक्टर बाबा साहब आंबेडकर जो संविधान जिसने लिखा है, लोकशाही जिसने दिया है, उनके पोते हैं, उनके पोते का जो है तो भाषण.
अरे नाही, काय नका, अरे काय नका. या इथे आपण या कार्यक्रमासाठी आहात. या इथे आपण एसीपी आणि ते नायब तहसीलदार यांना भेटून आलेलो आहोत. एक मिनिट ऐकून घ्या जरा. त्यांच्या या जे काय हत्याकांड झालं अत्यंत दुर्दैवी आहे आणि त्यामुळं बारा आरोपींना आतापर्यंत पकडलेला आहे.
एक जो रिक्षावाला आहे त्याचा आत्ता त्यांच्या बंधू त्यांच्या भावाने त्याचा मोबाईलमध्ये असणारा त्याचा नंबर आणि तो रिक्षा याचा पोलिसांना हे दिलंय, ते मला आम्ही लगेच त्याच्यावर ऍक्शन घेऊ. त्याचबरोबर त्यांच्या घरामध्ये अजून कोणीतरी एक महिला आहे, एक किंवा दोन महिला आहेत, त्यांच्यावरती सुद्धा पोलीस ताबडतोबीने ऍक्शन घेणार आहेत. आणि एकंदरीत एक कुटुंब एक कुटुंब हा पोलिसांना आम्ही सांगितलंय ते अत्यंत दलिंदर कुटुंब आहे. आतापर्यंत सात आठ केसेस त्यांच्यावरती आहेत आणि त्यामुळं त्यांच्यावरती पूर्ण ताकदीनं म्हणजे जेव्हा केस चालेल तेव्हा चांगला स्पेशल काउन्सिल लावून त्यांना एकतर मुख्य आरोपीला फाशी आणि ह्या सर्व कुटुंबाला जन्मठेप तरी झाली पाहिजे अशी मागणी आपण केलेली आहे. आणि पोलिसांनी सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने काम केलंय. तीनशे दोन तर लावलाय, म्हणजे मर्डरची केस तरी टाकली आहे, त्याबरोबर अॅट्रॉसिटी पण टाकलेली आहे. त्यामुळे आरोपी सहजासहजी सुटणार नाहीत जोपर्यंत त्याचा फायनल होत नाही तोपर्यंत. याबद्दल आपण पूर्ण खात्रीमध्ये राहा. आणि त्यामुळं मला असं वाटतं की आज झालंय ते अत्यंत मोठं नुकसान झालेलं आहे. आपल्यामधून एक भीमसैनिक गेलेला आहे, परंतु आपण तुम्ही सर्वांना मी धन्यवाद देतो की आज ज्या पद्धतीने आपण एकत्र जमलोय की आंबेडकरी समाजातल्या एखाद्याही लहान मुलाला जरी हात लावला तरी आंबेडकरी समाज रस्त्यावर येऊन त्यासाठी जाब विचारल्याशिवाय राहणार नाही, हे आज इथं प्रशासनाला आपण दाखवलेलं आहे. ही आपली एकजूट अशी ठेवली तर कोणाची माय व्हायली नाही आपल्याला हात लावायचं, हे लक्षात घ्या. आज खरं म्हणजे हे आज पोलीस प्रशासन करतंय त्याबद्दल मी त्या पोलिसांना म्हणजे त्यांनी काम करतात त्याबद्दल ठीक आहे, परंतु जर हे असं कारण मला आता आमच्या कार्यकर्ता सांगितलं की भिवंडी मधलं हे चौथं प्रकरण आहे आणि त्यामुळं शेवटी पोलिसांना मी स्पष्ट सांगतो की कुठच्याही गोष्टीचं धैर्याचं कुठेतरी सीमा असते. त्यानंतर उद्या म्हणजे आता हे तुम्ही सर्व अटक केली आहे, आम्हाला आनंद म्हणजे आनंद आहे, त्यांना फाशी शिक्षा होईल, जन्मठेप होईल, परंतु याच्या पुढे भिवंडी शहरामध्ये आमच्या एकाही माणसाला हात लावला तर त्याचं पूर्ण खानदान नष्ट करू, हे आधी मी इथं सांगतोय. मग पोलिसांनी आमच्यावरती गुन्हे दाखल करू नये, कारण तुम्ही ज्या पद्धतीनं चार चार आमची माणसं इथे या पद्धतीनं मारली जातात हे याच्या पुढे सहन केलं जाणार नाही. या इथं काय आम्ही काय बकरे नाही, मग आम्ही दाखवून देऊ आम्ही कोणाची अवलाद आहोत. अरे आज सुद्धा या देशामध्ये खऱ्या अर्थानं जर कोण करत क्रांती करत असेल किंवा कोणामध्ये हिंमत असेल तर ती आंबेडकरी जनतेमध्ये आहे. आणि त्यामुळं या इथं अशी चिल्लर लोकांना कापून काढायला आम्हाला वेळ लागणार नाही, आधी सांगतोय. भ्याडाची अवलाद तिथं असेल, परंतु एका पोरासाठी दहा दहा बारा बारा माणसं मारतात. ही काय तुमची ही तुमची काय औकात आहे का? अरे आमचा एखादा पोरगा तुम्हाला दहा दहा लोकांना कापून काढायला पुरा आहे, हे मी तर स्पष्ट सांगतो. त्यामुळं आमच्या नादी लागायचं नाही, आम्ही सांगतोय आमच्या नादी लागायचं नाही. आणि मग आज या इथं आपल्या सर्वांना मी धन्यवाद देतो, माझ्या खास करून माता भगिनी धन्यवाद देतो, ज्या पद्धतीनं त्या या इथं भाग घेतलाय. परंतु या इथं आता याच्या पुढे आपल्यावरती अन्याय सहन करायचा नाही. माझ्याकडे अशा पद्धतीनं येऊच नका. जर तुम्हाला तुमच्या एखादा पोरा मारला तर त्यांची दहा पोरं मारा आणि नंतर माझ्याकडे या, मी बघून घेतो. पण आता हे बस झालं. हे आता ह्या लोकांना ह्यांची अवकात दाखवायची वेळ आलेली आहे की आंबेडकरी समाज काय करू शकतो, आंबेडकरी समाजामध्ये काय ताकद आहे ते दाखवायची आता वेळ झालेली आहे. कारण या देशामध्ये असं लोक समजतात की आपण दहा वीस जण गेलं आणि दादागिरी केली म्हणजे लोक घाबरतात. आम्हाला घाबरण्याची गरज नाही, हे मी आपल्याला इथं सांगू इच्छितो. आणि या आधी सुद्धा बाबासाहेबांच्या काळात सुद्धा अशी घटना घडलेल्या आहेत आणि बाबासाहेबांनी सुद्धा अशाच पद्धतीनं त्या काळामध्ये सुद्धा, मग मी उदाहरण देत नाही, पण दापोलीला असं झालंय की खोतानी आपल्या लोकांना त्रास येतो. बाबासाहेब सांगितलं जा अख्ख्या फॅमिलीला कापून आणा. आपल्या लोकांनी कापलं, कोकणामध्ये कोणी आपल्याला हात लावत नाही. एकदा या महाराष्ट्रामध्ये सुद्धा करून टाकू, बघूया कोणाची माय मिळाली नंतर आपल्या हात लावायची. या पद्धतीने केल्याशिवाय या महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानाने जगता येणार नाही. तेव्हा आपल्या सर्वांना मी धन्यवाद देतो इथं आलात. या संकेतला मी क्रांतिकारी सलाम करतो. त्याने बिचाराने लढत लढत हे शौर्याचं मरण पत्करलंय, परंतु तुझं हे हे तुझं हे जे बलिदान हा आंबेडकरी समाज विसरणार नाही एवढं मी इथं सांगतो. आणि या इथं अशाच पद्धतीची एकजूट या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दाखवली पाहिजे असं माझं आपल्या सर्वांना आव्हान आहे. त्याशिवाय या इथं हे जातीवादी, मनुवादी आणि सडक्या मेंदूची असणारी ही पिल्लावळ गप्प बसणार नाही हे आपण लक्षात घ्या. आणि त्यासाठी आपल्या सर्वांची एकजूट अत्यंत महत्वाची आहे. आणि मी या इथं आपण भिवंडीतल्या सर्व लोकांनी इथे येऊन प्रचंड अशी ताकद दाखवली, त्याबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. आणि त्याच्या फॅमिलीला मी इथं सांगतो की काही झालं तर संकेतला इथे आम्ही न्याय दिल्याशिवाय रिपब्लिकन सेना थांबणार नाही एवढं मी सांगतो आणि आपली रजा घेतो. धन्य आणि आणि त्याचबरोबर आमच्या पालघरचे जिल्हा अध्यक्ष लवेश लोखंडे आले, त्याने वसईमध्ये सुद्धा संकेतसाठी सात तारखेला मोर्चा तीन वाजता काढलेला आहे. त्याच्यामध्ये जर तिकडचे कोणी असतील तुमचे नातेवाईक वगैरे, त्यांना त्या मोर्चामध्ये सामील व्हायला सांगा, एवढी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
के साथ
आनंदराज आंबेडकर साहब तुम आगे बढ़ो. प्रत्येकाने आता शांततेत घरी जा.
सर्वांनी शांततेनं घरी जायचंय
सर सेनापति आनंदराज आंबेडकर साहब तुम आगे बढ़ो.
आणि सर्वांना शांततेने जायचंय.